तुला बौद्ध म्हणू की अछूत. गणपती सीझन येईपर्यंत ही Kavita प्रत्येक बौद्ध बांधव पर्यंत पोहोचली पाहिजे. विद्रोही कवी देवदत्त सूर्यवंशी निलंगेकर यांची एक सुरेख रचना, तुला बौद्ध म्हणू की अच्युत. भीम विचार काढून घराबाहेर तू गणपती आणला घरा, तुला बौद्ध म्हणू की अच्युत म्हणू, सांग रे हरामखुरा, सांग रे हरामखुरा. 22 प्रतिज्ञा मोडून भीम विचार मातीत गाडून तू गद्दार झालास रे पोरा, तुला बौद्ध म्हणू की अच्युत म्हणू, सांग रे हरामखोरा, सांग रे हरामखोरा. नव्हतं ढुंगणाला चिरगुट, खात होता उष्ट खरकट, आज भीमाचं खाऊन माजलास किरे चोरा, तुला बौद्ध म्हणू की अच्युत म्हणू, सांग रे हरामखोरा, सांग रे हरामखोरा. शिवून नव्हते घेत तुला लवकर विसरला, धम्माची वाट सोडून गटारीत घसरला, तुझ्या मुलांना पुढेही सोसावा लागेल अपमान, बेइज्जतीचा मारा, तुला बौद्ध म्हणू की अच्युत, सांग रे हरामखोरा, सांग रे हरामखोरा. जय भीम, नमो बुद्धाय.